वापरा आणि फेकून द्या किंवा कामापुरता मामा ही शरद पवारांची जुनी नीती. अनेक राजकीय पक्ष आणि नेत्यांनी याचा जवळून अनुभव घेतलाय. शेवटी कंटाळून त्यांनी आपापला नवा मार्गही निवडला. सत्तेसाठी शरद पवारांनी महाविकास आघाडीची मोट बांधली. निवडणुकांमध्ये याचा काही फायदा झालेला नसला तरी महाविकास आघाडीतील घटक पक्षांवर एकमेकांच्या संगतीचा परिणाम मात्र होताना दिसतोय. एकीकडे विधानसभा निवडणुकीनंतर उबाठा गटाला लागलेली गळती थांबण्याचं नाव घेत नाहीये, त्यात आता काँग्रेसलाही या गळतीची लागण झाल्याचं दिसतंय. तब्बल 2 पिढ्या काँग्रेसमध्ये काम करणारं अनंतराव थोपटे कुटुंब. याच थोपटे कुटुंबातील एक मातब्बर नेते म्हणजे संग्राम थोपटे. हे संग्राम थोपटे आता भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. परंतु तब्बल 3 वेळा भोर विधानसभेतून निवडून येणारे संग्राम थोपटे अचानक काँग्रेसचा हात का सोडत आहेत, यात शरद पवारांचा काय रोल आहे आणि भाजपला याचा कसा फायदा होणार याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आर्य मांजरेकर. भोर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. संग्राम थोपटे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अनंतराव थोपटे यांचे पुत्र. अनंतराव थोपटे म्हणजे भोर विधानसभा मतदारसंघातील मोठं प्रस्थ. भोर विधानसभा मतदारसंघात 1972, 1980, 1985, 1990, 1995 आणि 2004 असे एकूण 6 वेळा ते काँग्रेसच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांनी आपल्या कार्यकाळात अनेक महत्त्वाची मंत्रिपदं देखील सांभाळली. एवढंच नाही तर त्यांच्याकडे प्रबळ मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणूनही पाहिलं जात होतं. अनंतराव थोपटे आणि शरद पवार म्हणजे कट्टर राजकीय विरोधक. 1999 मध्ये शरद पवारांनी भोरमध्ये सभा घेतली आणि थोपटेंचा पराभव करून काशीनाथ खुटवड यांना तिथून निवडून आणलं. पराभव झाल्यानं थोपटेंची मुख्यमंत्री पदाची संधी हुकली. त्यानंतर 2004 मध्ये त्यांनी पुन्हा एकदा भोर विधानसभेचा गड आपल्याकडे खेचून आणला. पुढे 2009 साली अनंतराव थोपटे यांनी आपला मुलगा संग्राम थोपटे यांना राजकारणात आणलं. त्यांनी देखील राजकारणात आपला करिश्मा कायम ठेवला. 2009 ते 2019 असे सलग 3 वेळा संग्राम थोपटे भोरमधून निवडून आले. 2024 मध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या शंकर मांडेकर यांनी त्यांचा पराभव केला. शरद पवार सत्तेसाठी कोणतीही तडजोड करू शकतात याचा प्रत्यय नेहमीच आलाय. असाच प्रत्यय 2024 मध्ये पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही आला. बारामती लोकसभेतून सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या दोघी नणंद भावजय रिंगणात होत्या. दरम्यान लेक निवडून यावी यासाठी शरद पवार गेली वर्षानुवर्षे चालत आलेलं राजकीय वैर विसरले. यासाठी त्यांनी वर्षानुवर्षे राजकीय वैर असलेल्या अनंतराव थोपटे यांच्या घराचा उंबरठा झिजवला. शरद पवारांनी अनंतराव थोपटे यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि सुप्रिया सुळेंना लोकसभेत मदत करा अशी विनवणी केली. अनंतराव थोपटे यांनी देखील जुनं वैर विसरून मोठ्या मनानं सुप्रिया सुळेंना मदत केली. अनंतराव थोपटे आणि संग्राम थोपटे या दोघांचाही सुप्रिया सुळेंच्या विजयात मोठा वाटा आहे. सुप्रिया सुळे यांच्या विजयात भोर तालुक्यातील मतदान निर्णायक ठरलं.
त्यानंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत संग्राम थोपटे भोरमधून काँग्रेसच्या तिकिटावर लढले. मात्र यावेळी शरद पवारांनी लोकसभेतील मदतीची परतफेड केली नाही. संग्राम थोपटे यांना शरद पवार आणि सुप्रिया सुळेंनी पुरेशी मदत केली नसल्याची चर्चा आहे. त्यामुळेच सलग 3 वेळा निवडून आल्यानंतरही चौथ्या वेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. या उलट भोरमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शंकर मांडेकर निवडून आले. शरद पवारांनी विश्वासघात केल्याने भोरमध्ये असलेल्या काँग्रेसच्या वर्चस्वाला तडा गेला. यातूनच आता संग्राम थोपटे यांनी भाजपचा रस्ता निवडला असल्याचं बोललं जातंय. लवकरच त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचीही चर्चा आहे. संग्राम थोपटेंनी उचललेल्या या पावलामुळे काँग्रेसला तर धक्का बसलाच, शिवाय शरद पवारांच्या बालेकिल्ल्यालाही हा मोठा धक्का आहे. संग्राम थोपटे यांचा भाजप प्रवेश हा पवारांच्या गडात भाजपची ताकद वाढवण्याकरिता चांगली संधी असल्याचं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.